मविप्र समाजाचे स्वर्गीय शरद अण्णा आहेर जनता विद्यालय मांडवड विद्यालयाचे मुख्याध्यापक थेटे SG, उपक्रमशील शिक्षक परदेशी HT, क्रीडा शिक्षक आहेर SG यांच्या संकल्पनेतून निवडणूक समिती प्रमुख चोळके KD Satpute DP यांच्या प्रयत्नातून लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा घटक निवडणूक प्रक्रियेची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी व लोकशाही बळकट करण्यासाठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रत्यक्ष मोबाईलमधील EVM पद्धतीने घेण्यात आली. या निवडणुकीसाठी निवडणूक कृती कार्यक्रम निश्चित करण्यात आलाय. निवडणूक नियमावली निश्चित करून मतदार पात्रता, उमेदवार पात्रता, आधार कार्ड, ओळखपत्र, वैयक्तिक माहिती अशी नियमावली ठरवून 13 पदांसाठी 60 अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी 6 जणांनी माघार घेतली. 6 जणांचे अर्ज अपात्र ठरले असे 48 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले. अर्जाची छाननी करून सर्व उमेदवारांना प्रचार करण्यासाठी वेळ देण्यात आलाय. उमेदवारांनी मी माझ्या पदाला कशा पद्धतीने न्याय देईल हे विद्यार्थी मतदारांपर्यंत जाऊन आपली भूमिका मांडली. मतदान पारदर्शकपणे व शांततामय मार्गाने पार पाडण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यात मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याध्यापक थेटे SG यासह निवडणूक अधिकारी म्हणून कवडे SS व मतदान अधिकारी म्हणून Lathe AS, Patil SR, Satpute DP, Palke NP, Shaikh SM, Cholke KD, Chaudhari sir, More NK, Ahire MK, Saundane JC, Chavan SM, Kawade MS, Aher NA, Rohit Varpe यांनी काम पाहिले. मतदान प्रभावीपणे होण्यासाठी मोबाईलमधील EVMमध्ये उमेदवार निश्चित करण्यात आले. मतदारांच्या मतदान झाल्यावर बोटाला शाई लावण्यात आली. मतदान करण्यासाठी मतदाराला शालेय ओळखपत्र किंवा आधार कार्ड वापरण्यात आले. मतदान पूर्ण झाल्यानंतर मतदान निर्णय अधिकारी यांनी, मतदान प्रतिनिधी व मतदान अधिकारी यांनी त्याच दिवशी मोबाईलमधील EVMमध्ये नोंद झालेली मतदानाची मतमोजणी केली. माईकच्या साहाय्याने प्रत्येक मंत्रिमंडळातील उमेदवाराचा निकाल जाहीर केला. यामध्ये शालेय मंत्रिमंडळात खालील पदनिहाय उमेदवार निवडून आले. उमेदवाराचे नाव, पद: मुख्यमंत्री शीतल सोमनाथ जाधव, उपमुख्यमंत्री शिक्षणमंत्री तेजस्विनी संदीप कदम, आरोग्यमंत्री सिद्धी सतीश गांगुर्डे, स्वच्छता मंत्री साई संदीप भोरकडे, अर्थमंत्री गौरी शंकर उगले, वृक्ष संवर्धन मंत्री त्रिवेणी जिभाऊ आहेर, शालेय पोषण आहार मंत्री प्रणय गोरख थेटे, क्रीडा मंत्री वैजयंती संपत गांगुर्डे, शिस्तमंत्री राणी गणेश गुजर, अभ्यास मंत्री सूरज दत्तू पवार, सहलमंत्री समर्थ सुधीर काजळे, सांस्कृतिक मंत्री सानिका किरण जाधव, परिपाठ मंत्री पूजा किशोर सोनवणे, वरील निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचा शपथविधी कार्यक्रम घेण्यात आला व निवडून आलेल्या उमेदवाराला त्यांच्या पदाची शपथ देण्यात आली. तसेच गुलाबपुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आले. या सर्व उमेदवारांचे संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, तालुका संचालक इंजिनियर अमित बोरसे, शालेय स्कूल कमिटी अध्यक्ष प्रशांत आहेर, परिसरातील पालकांनी अभिनंदन केले. संपूर्ण मतदान यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
नमस्कार, माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय शरदांना आहेर जनता विद्यालय मांडवड. मी इयत्ता 10वी अ शिकते. माझं नाव कदम तेजस्विनी संदीप. आज मी स्वतः उपमुख्यमंत्री या पदावर उभी आहे. मला खूप आनंद झाला आहे, कारण प्रत्यक्ष मला लोकशाही मतदान बघण्यासाठी मिळालेलं आहे आणि विद्यार्थ्यांनाही लोकशाही मतदान कसं करावे हे समजूत द्यावासाठी आमच्या शाळेत लोकशाही मतदान कसे करावे हे करायला सांगितलेले आहे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.